बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील जवळा बाजार शिवारातील एका शेतात अंदाजे दीड महिन्याचा बिबट्याचा बछडा आढळून आला होता वनविभागाच्या प्रयत्नामुळे त्याची आईशी पुनर्भेट घडवण्यात आली आहे हा हृदयस्पर्शी क्षण वनविभागाने कॅमेऱ्यात कैद केला ज्यानंतर मादी बिबट आणि बछडा पुन्हा जंगलाच्या दिशेने निघून गेले जवळा बाजार येथील शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांच्या शेतात बिबट्याचा बछडा आढळून आला होता सतर्कता म्हणून सुनील ढोकणे यांनी ही माहिती वनविभागाला दिली त्यानंतर परिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वनविभागाच्या कार्यालयात हलविले मात्र मादी बिबट दिसून न आल्याने बछड्याला तात्पुरते सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले मादी बिबट बछड्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी परत येण्याची शक्यता गृहीत धरून संध्याकाळी पाच वाजता बछड्याला पुन्हा त्या ठिकाणी आणण्यात आले त्याला एका कॅरेटमध्ये ठेवून परिसरात तीन ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले सकाळी सहा वाजता कॅमेऱ्यात मादी बिबट्याने बछड्याला घेऊन जात असल्याचे दृश्य कैद झाले अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांनी दिली आहे मोताळा परिक्षेत्रामध्ये नांदुरा तालुक्यातील बाजार या गावामध्ये सुनील ढोकणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साधारणतः सकाळी साडे दहा अकराच्या दरम्यान एक लेपर्ड कब आढळून आला वयांना अतिशय छोटं साधारणतः एक महिन्यापर्यंत जो वय असलेला तो कब हे आम्हाला मिळालं अशी बातमी आम्हाला मिळाली त्यानंतर आम्ही स्टाफसह जा त्या ठिकाणी जाऊन ते रिकवर केलं ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मोताळा येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन आम्ही त्याची पूर्णतः वैद्यकीय तपासणी केली आणि ते सुस्थितीत असल्याचं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं त्यानंतर आम्ही त्याला दुपारनंतर आमच्याच ऑफिसमध्ये चांगल्या सुस्थिती अशा वातावरणामध्ये आम्ही त्याला ठेवलं सायंकाळपर्यंत आणि सायंकाळनंतर मग वरिष्ठांशी आमचे उपवर्ण संरक्षक आणि बोल माननीय श्रीमती सरोज गवस आणि सहायक वन संरक्षक श्रीमती आकत मॅडम यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या बछड्याला पुन्हा एकदा त्याच्या आईसोबत भेट घालण्यासाठी मनोंधन करण्यासाठी आम्ही सोडण्याचा ठेवण्याचा त्याला निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन योग्य सुयोग्यस्थित सुस्थितीमध्ये आम्ही त्या कछ्याला त्या ठिकाणी ठेवलं आणि ट्रॅप कॅमेऱ्यांचं पूर्ण आम्ही चारूबाजून दोन चार गायचे ट्रॅप कॅमेरा आम्ही त्या ठिकाणी लावले होते त्या सगळ्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये मध्ये आम्ही त्या कछ्याला ठेवलं आणि आम्ही त्या अंतरापासून थोडं दूर अंतरावर जाऊन थांबलो काही वेळानंतर साधारणतः साडेदहा अकराच्या दरम्यान ही आई मी त्या पचार्यावर आली आणि त्या पै्याला आपल्यासोबत घेऊन गेली नक्कीच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद आणि बदल आज होत आहे आणि तो या सर्वांसोबत वाटावा वाटून घ्यावा अशी आमची इच्छा असल्यामुळे सगळ्यांनी